रसिक हो, नमस्कार. निसर्गोत्सव सहर्ष सादर करीत आहे आपले नवीन पर्व वेध सृष्टीचा. उषःकाल, भल्या पहाटेची प्रसन्न वेळ, रात्रीचा सरत चाललेला काळोख, तेजोनिधी सूर्याच्या आगमनाची वर्दी देण्यासाठी सज्ज झालेलं आभाळ, पूर्वेकडच्या क्षितिजावर दिसू लागलेली किंचित लालसर छटा, आपल्या बोलीभाषेतल्या गाण्यामधली तांबडफुटी म्हणा किंवा तरल काव्यमय शब्दात व्यक्त केलेली अरुणप्रभा म्हणा, ती असते पुढे पसरलेल्या संपूर्ण दिवसाची शुभसूचक सुरुवात. उषःकाल. उगवत्या बालरवीचं दर्शन हे कवी प्रतिभेला नेहमीच स्फूर्ती देणारं. कितीतरी श्लोक, कविता, गाणी यातून उषःकालाचं आणि त्याच्या प्रतिकात्मकतेचंही दर्शन घडतं. इथे सूर्यान्योक्तीमधल्या या दोन ओळी आठवतात. देखोनी उदया तुझ्या द्विजकुळे, गाती अति हर्षुनी, शार्दूलादिक दुष्ट सर्व दडती, गिर्यंतरी जाऊनी. सूर्याचं आगमन होताच आनंदाने किलबिल करणारे पक्षी आणि त्याच सूर्याच्या दर्शनाने भयभीत होऊन लपून बसणारे हिंस्र निशाचर पशु यांचा यातला उल्लेख हा प्रतिकात्मकही म्हणता येईल. या ज्योतिर्मयाचा प्रकाश हा आनंदाने जगायला प्रेरित करणारा आणि त्याचबरोबर दुष्ट विनाशकारी शक्तींना, अमंगळाला दूर लोटणारा. सूर्याच्या आगमनानंतर सोनेरी रंगात न्हावून निघालेला आसमंत आणि चैतन्याने भारलेली चरसृष्टी यांचं दर्शन हे आनंद, उत्साह वाढवणारं तर खरंच, पण ही वेळ त्या सृष्टीच्या पोषणकर्त्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचीही. गायत्री मंत्राच्या उद्घोषातून सूर्याला अर्घ्य देऊन सूर्यनमस्कारातून त्या भास्कराला वंदन करण्याची, सत्यावरचं आवरण दूर करून आम्हाला त्याच्यापर्यंत पोचण्यासाठी मार्गदर्शन कर अशी प्रार्थना करण्याची. रसिक हो, सूर्य तर रोजच उगवतो आणि सृष्टी सौंदर्याचा हा अद्भुतरम्य आविष्कार आपण रोजच अनुभवत असतो, पण प्रत्येक दिवशी तो रमणीयच वाटतो, नवा भासतो. नित्य नवा दिस जागृतीचा याचा असाही अर्थ असू शकतो, नाही का? उषःकालाच्या मंगल समयाला समर्पित असं हे काव्यपुष्प.
होई ज्योतिर्मय गगन हे, राज्य लोपे तमाचे, नक्षत्रांचे दळ विखुरले, अश्व येतारवीचे. तेजाचा दिग्विजय बघूनी अंग चोरी शलाका, उन्मादाने क्षितिज मिरवी रक्तवर्णी पताका. निद्रेसी ती शरण अजुनी, स्वप्न वेल्हाळ प्राची, ठाई ठाई धवल दुलई पेंगलेली धुक्याची. वेगे पेटे भुरभुरत ती हो क्षणार्धात लुप्त, जैसे सोडी सरसर रवी बाण एक एक तप्त. पादाक्रांत करीत अवनी हा सुरो अश्वमेध, आलस्याचा अविरतपणे साधण्या लक्ष्यभेद. जागे सृष्टी तरुवर वने, धावल्या पायवाटा, ऊर्जादायी जगत नृपती, एतसे अन्नदाता.
रात्रीचा हा समय सरुनी हो उषःकाल नित्य. दुःखापोटी सुखद असते बीज हे जाण सत्य. दुर्दैवी ते कण्हत बसते जे उगाळून दुःख. विश्वासाने फडफडवतू झेप घेण्यास पंख. झेप घेण्यास पंख.